हा.
जवळ या असं बरोबर.
हा.
हा, या ना. आज राष्ट्रसंत श्री सेवालाल महाराज यांची जयंती महोत्सव माणुसकी वृद्ध सेवालयातर्फे अ, नियमाप्रमाणे आपण प्रत्येक महापुरुषांच्या जयंती असेल, पुण्यतिथी असेल साजऱ्या करतो. आज माणुसकी वृद्ध सेवालय येथे अ, राष्ट्रसंत सेवालाल महाराज यांची जयंती अ, मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी अ, स माजी सरपंच पूनम चव्हाण, समस्त अ, अ, बंजारी बांधव, अ, आमचे सगळं सेवालाल मंडळाचे सर्व पदाधिकारी या जयंतीस उपस्थित होते. माणुसकी वृद्ध सेवालय यातील सर्व वृद्ध या म- जयंतीसाठी मोठ्या उत्साहाने साजरी क- करण्यात येते. महापुरुषांच्या जयंत्या का साजऱ्या करण्यात येते? कारण की त्यांनी काहीतरी वेगळं कार्य या समाजासाठी व या जनतेसाठी, अ, राष्ट्रहितासाठी केलेले आहे. म्हणून सर्व महापुरुषांच्या अ, जयंती, अ, पुण्यतिथी आपण साजऱ्या करतो. मी सेवालाल महाराज चरणी नतमस्तक होतो आणि या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सर्वांचे आभार मानतो. माणुसकी वृद्ध सेवालय, समाजसेवक सुमित पंडित, छत्रपती संभाजीनगर.
हा.
फोटो घेऊन घे त्यात बाई, कट करून.
केले चालू.
दीदी या इकडं पुढे या. शूटिंग करायचं असंच करा.
आज माणुसकी वृद्ध विद्यालय अ, सेवालय इथं संत सेवालाल महाराज दोनशे पंच्याऐंशी जयंती साजरी करण्यात आली. त्या निमित्ताने अ, सर्व आपल्या परिसरातील नागरिक व अ, माणुसकी समूहाचे काही पदाधिकारी यांनी इथं सर्व उपस्थित राहून सेवालाल महाराज जयंती साजरी केली. त्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद देतो आणि दोन शब्द संपवतो.
नाव नाव सांगा ना.
नाव पूनमचंद रुपा चव्हाण, माजी सरपंच, ग्रामपंचायत राळपट्टी तांडा.
द्या महाराज, बोला तुम्ही, दोन शब्द बोला महाराज.